ओके, आत्ता आपण थोड्यापूर्वी पाहिलं की कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन यांनी ऑलमोस्ट 98% झाड बनतं. म्हणजे हवेतलं फोटोसिंथेसिस करून हवेतला कार्बन डायऑक्साईड वापरला जातोय, <clears throat> पाण्यातून हायड्रोजन C6H12O6 glucose बनतंय, ऑक्सिजन परत बाहेर येतोय आणि ग्लुकोजचे बिल्डिंग ब्लॉक्स बनवून सेल्युलोज बनतंय आणि स्ट्रक्चर फॉर्म होतंय.
ग्लुकोज.
जर सगळं हे असं होत असेल तर आपण एवढे सगळं केमिकल्स, NPK, micronutrients हे सगळं का देतोय असा एक प्रश्न पडतो ना की पण नायट्रोजनचं काम काय मग?
बरोबर.
तर क्लोरोफिल बनवणं.
ओके.
क्लोरोफिलचा प्रायमरी कॉम्पोनंट नायट्रोजन आहे आणि मॅग्नेशियम आहे. या दोन गोष्टींशिवाय क्लोरोफिल होत नाही.
बरोबर.
तसंच आयर्न क्लोरोफिलमध्ये एक महत्त्वाचं काम करतो. त्यात आयर्न क्लोरोफिलचं पार्ट नाही, पण क्लोरोफिल बनवण्यात त्याचा पार्ट आहे.
हं, हं,
तर त्यामुळे काय होतं की निसर्गाचे सोलार पॅनल बनतात, फोटोसिंथेसिस होतं आणि त्यामुळे हे पुढची सगळी प्रोसेस होऊ शकते. <clears throat> आता यामध्ये फॉस्फरस हा जो प्रकार आहे, हा फॉस्फरस हा एक बॅटरी आहे. म्हणजे फोटोसिंथेसिस झाल्यानंतर जी शुगर फॉर्म होते ती शुगर झाडाला स्टोअर करायची असते.
हं, हं,
तेव्हा फॉस्फरस हा असा कंपाऊंड आहे जे जिकडे जातं तिकडे रिॲक्शन करून स्टेबलाइज होतं. म्हणजे जमिनीत टाकलं की कॅल्शियमशी संयोग होतो.
हं.
इथे प्रत्येक अशा शुगर्सना ते अटॅच होतं आणि बॅटरीसारखं ते शुगर्सचं स्टोरेज करतं. जेव्हा झाडाला परत शुगरची गरज असते तेव्हा फॉस्फरस वेगळा करून ते वापरला जातो.
शुगर. बरोबर.
तर ATP म्हणून जो एलिमेंट आहे जो फॉस्फरसपासून तयार होतो तो हे काम करतो.
हं.
फॉस्फेट आहे एक प्रकार.
ओके.
आता उरतं पोटॅशियम. तर पोटॅशियम हा झाडाचा पार्ट कधीच होत नाही. हा पोटॅशियम हा झाडात फिरत असतो, प्रत्येक पाण्याबरोबर ह्याच्याबरोबर फिरत असतो.
ओके.
तर पोटॅशियमचं काम काय आहे? तर झाडाच्या लीव्सचे स्टोमॅटा उघडणे.
हं,
पोटॅशियम क्वालिटी इन्स्पेक्टर आहे, पोटॅशियम सुपरवायझर आहे जो या सगळ्यांच्या ॲक्टिव्हिटी मॅनेज करतो. पोटॅशियम जवळजवळ खूप कामं करतो. तर एनर्जी ट्रान्सफर पण पोटॅशियम करतो, म्हणजे एका ठिकाणी दुसरीकडे.
हं,
नंतर बरोबर वेळी पाणी वाचवायचं काम पण पोटॅशियम करतो.
हं,
पाणी वाचवायचं काम अशाने कसं की स्टोमॅटोज उघडणं म्हणजे ट्रान्सपिरेशन चालू करणं आणि स्टोमॅटो बंद करणं.
हं, हं,
तर जिथे हे लक्षात घ्या, जिथे जिथे पोटॅशियम जास्त असतो त्या जमिनींमध्ये कमी पाण्यामध्ये सुद्धा पीक लवकर मरत नाही.
हं. ठीक आहे.
आता पोटॅशियम कसं द्यायचं आहे? तर पोटॅशियम देण्याचा खूप सोपा मार्ग आहे की तुम्ही पूर्वीच्या पिकाचे अवशेष पाला पाचोळा तिथे कुजवला तर इनफ पोटॅशियम मिळून जातं.
अच्छा, जो एक्झिस्टिंग वाला होता तोच आपण पहिला दिला होता तोच आणि तो फ्लुइड आहे.
हो, कारण तो फ्लुइड आहे. ओके, आता मायक्रोन्युट्रिएंट घेतलं तर कॉपर सिक्युरिटी गार्डचं काम करतो.
ओके. ओके.
कॉपर हे सिक्युरिटी स्ट्रेंथनिंग करतो. बोरॉन हे म्हणजे पॉलिनेशनच्या वेळेला उपयोगी पडतो, फ्रूट फॉर्मेशनला उपयोगी पडतो. बोरॉन हा गवंड्याचं पण काम करतो, वॉल थिकनिंग. आणि हे calcium is very important element, त्याच्यामध्ये तो पण बिल्डिंग ब्लॉक आहे.
Okay. Building block आहे.
आयर्न मगाशी म्हणलं क्लोरोफिल, तसं मॅग्नेशियम म्हणलं परत क्लोरोफिल.
फॉस्फरस.
हा, तर ह्या सगळ्या मायक्रोन्युट्रिएंटचा बारीक बारीक रोल आहे. म्हणजे ही झाडरूपी फॅक्टरी जी आहे, या फॅक्टरीला सिक्युरिटी गार्ड पण पाहिजे, क्वालिटी इन्स्पेक्टर पण पाहिजे, वर्कर्स पण पाहिजेत, ह्याच्यात बांधकामाला गवंडी पण पाहिजेत, ह्या सगळ्या पाहिजेत आणि कामाला वर्क हे पण पाहिजेत आणि स्पेशालिस्ट पण पाहिजेत. तर सगळे मायक्रोन्युट्रिएंट हे स्पेशालिस्ट आहेत, ते एक एक स्पेशल काम करतात. तर हे म्हणून ही फॅक्टरी रन होते आणि ही अनियमित चालू असते आणि ह्याला ही रन करायला कुठलंही एक्सटर्नल इनपुट लागत नाही.
ओके, ते नेचरमध्येच.
नेचरमध्ये आहे, त्यानं सगळं रन होऊ शकतं. आणि ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे जंगल आहे.
जंगल आहे.
राईट.